पंतप्रधान पीक विमा योजनेत महाराष्ट्रात कोट्यवधी रुपयांचा घोटाळा झाल्याचा गंभीर स्वरूपाचा आरोप भाजपचे आमदार Suresh Dhas यांनी विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनात केलेला आहे. या घोटाळ्यात कृषी आयुक्तालयातील अधिकारी आणि खाजगी विमा कंपन्यांचे संगनमत असल्याचा दावा देखील त्यांनी केलेला आहे. तसंच यांच्याकडून काही मंत्र्यांना मलिदा देखील किंवा आर्थिक संबंध असल्याचा देखील दावा केलेला आहे. यामध्ये विशेषतः Vinay Awate नावाच्या अधिकाऱ्यावरती विविध स्वरूपाचे धस यांनी गंभीर आरोप लावलेले असून त्यांनी शेतकऱ्यांना विमा न देता खाजगी गुंतवणुकीतून व्याज कमवल्याचा आरोप केला आहे. तसंच माजी कृषी मंत्री म्हणजे तथाकथित त्यावेळचे कृषी मंत्री असलेले आमदार dhananjay munde यांच्यावर देखील विविध स्वरूपाचे आरोप करत ते नाही तर त्यांचे काम Akka करत होते असा टोला देखील लगावला आणि त्यावेळेस कृषी खात्यामध्ये झालेल्या विमा घोटाळ्यात किंवा Pik Vima घोटाळा उघड करत चौकशीची मागणी देखील धस यांनी विधानसभेत केलेली आहे. त्यामुळे मंत्रिपद गमावलेले dhananjay munde यांनी मात्र याबाबत कोणतीच प्रतिक्रिया मात्र दिलेली नाही. परंतु कृषी मंत्री manikrao kokate आणि राज्याचे मुख्यमंत्री devendra fadanvis यांनी देखील हे सर्व आरोप मान्य करत जे काही तथ्य आहेत त्याची चौकशी करून निश्चितपणे यापुढे कारवाई करण्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. दरम्यान आमदार Suresh Dhas यांनी विधानसभेत जे सविस्तर आरोप करताना असंही म्हटले की कृषी विभागातील अधिकारी Vinay Awate गेल्या 20 वर्षांपासून कृषी मंत्रालयात कार्यरत असून खाजगी विमा कंपन्यांना त्यांना लाभ मिळवून देण्यासाठी योजना रचतात. विमा कंपन्यांशी आवटे यांनी हप्ते दिलेले आणि त्यांच्या पत्नीच्या नावे देखील सुमारे 18 कंपन्या असल्याचा दावा देखील धस यांनी केलेला आहे. धस यांनी असंही म्हटलं आहे की कृषी विभागात जो काही घोटाळा झालेला आहे, Pik Vima घोटाळा, यामध्ये 350 कोटी रुपयांचा घोटाळा नाही तर सुमारे 5000 कोटी रुपयांचा घोटाळा झाल्याचा त्यांनी म्हटलेला आहे. तसंच स्कायमेट सारख्या यंत्रणेचा वापर करून हप्ते घेतल्याचा आरोप देखील धस यांनी संबंधितांवरती केलेला आहे. शेतकऱ्यांना विमा मिळत नाही पण खाजगी कंपन्यांना फायदा होतो. यामागे कृषी आयुक्तालयातील काही अधिकारी आणि काही कृषी सचिव कार्यालयातील व्यक्तींचा यामध्ये हात आहे. 1 रुपयात Pik Vima योजनेत मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार झालेत. खोटे शेतकरी तयार करून सरकारी गायरान आणि वन खात्याच्या जमिनीवर देखील बोगस Pik Vima काढला. यामागे एक मोठी टोळी कार्यरत आहे असा गंभीर दावा देखील त्यांनी केलेला आहे. त्यांनी तत्कालीन कृषी मंत्री dhananjay munde यांच्यावरती नाव न घेता निशाणा साधत 2021 नंतर 1 रुपयात विमा कोणाच्या काळात आला, कोण मंत्री होता हे सर्वांना माहिती आहे असं देखील धस यांनी म्हटलेलं आहे. तसंच कापूस आणि नॅनो युरिया खरेदीतील घोटाळ्यांचाही उल्लेख केलेला आहे.
कापसाच्या बंडी आणि नॅनो युरिया खरेदीत कोट्यवधी रुपयांचा अपहार झाला. यामागेही तत्कालीन कृषी मंत्री आणि Vinay Awate हे अधिकारी यांचा हात आहे, असा आरोप देखील त्यांनी विधानसभेत केलाय. तर धस यांनी दावा केलाय की या घोटाळ्याची तक्रार केल्यानंतर विनय आवटेलाच चौकशी प्रमुख नेमण्यात आले, जे संशयास्पद देखील आहे. आवटे यांच्यावरती 302 अंतर्गत कारवाई होऊ शकते, कारण शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे, असंही त्यांनी म्हटलं आहे. कृषी विभागातील आरोप होत असलेले आवटे नेमके कोण आहेत? तर Vinay Awate हे कृषी आयुक्तालयात मुख्य सांख्यिकी पदावरती कार्यरत असून गेल्या 2 दशकांपासून कृषी मंत्रालयात विविध पदांवरती ते कार्यरत आहेत. धस यांनी आरोप केलाय की आवटे यांनी खाजगी विमा कंपन्यांना लाभ मिळवून देण्यासाठी नियमांचं उल्लंघन केले. 2016 पासून पंतप्रधान Pik Vima योजना खाजगी कंपन्यांमार्फत राबवण्याचा निर्णय आवटे यांनी मंजूर करून घेतला, असा दावा देखील धस यांनी केलेला आहे. तर त्यांनी पुढे असाही प्रश्न उपस्थित केलाय की एक व्यक्ती 20 वर्ष पीक विम्याचे वाटोळे कसे करू शकते? यामागे मोठे लागेबांधे आहेत, आर्थिक हितसंबंध आहेत. आमदार धस यांनी या प्रकरणी सखोल चौकशीसाठी विशेष तपास पथक म्हणजेच SIT स्थापन करण्याची देखील मागणी विधानसभेत केली. हा घोटाळा 350 कोटींचा नाही तर सुमारे 5000 कोटीहून अधिक रुपयांचा आहे, असा दावाच त्यांनी केलेला आहे. तसे आरोप देखील त्यांनी केलेले आहेत. त्यांनी मुख्यमंत्री devendra fadanvis यांना पत्र लिहून या प्रकरणाची चौकशी करण्याची विनंती देखील केली आहे. शेतकऱ्यांचा पैसा लुटला गेला आहे, दोषीवरती मकोका अंतर्गत कारवाई व्हावी, असंही त्यांनी म्हटलेलं आहे. धस यांनी थेट नाव न घेता तत्कालीन कृषी मंत्री dhananjay munde यांच्यावरती गंभीर आरोप केलेत आणि आमच्या जिल्ह्याचे कृषी मंत्री असताना सर्वात मोठा घोटाळा झाला. अब्दुल सत्तार यांच्या काळात तेवढा घोटाळा झाला नाही ना आत्ताच्या मंत्र्यांच्या काळात आहे. यामागे Akka कोण आहे हे सर्वांना माहिती आहे. या घोटाळ्यामुळे खऱ्या शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झालेलं आहे. संबंधित विमा जो घोटाळा आहे त्यासाठी अनेक जे CSC centre आहेत त्यामध्ये देखील बनावट असे लाभार्थ्यांची यादी तयार करण्यात आलेली आहे, असा आरोप देखील त्यांनी केलेला आहे. तसंच धस यांनी उदाहरण देत असंही सांगितलं की परभणी जिल्ह्यातील पालम तालुक्यात 4000 हेक्टर आणि बीड जिल्ह्यात 39,000 हेक्टरवरती बोगस Pik Vima काढला गेला. बंजारा समाजातील आडनावे वापरून जयस्वाल, गुट्टे, दहिफळे यांची नावे विमा केंद्रे उघडली गेली. भाऊंचा तांडा, रेवा तांडा येथे हजारो हेक्टरवरती बोगस विमा देखील काढला गेला, असं देखील धस यांनी उघडपणे सांगितलेलं आहे. यावेळी कृषी मंत्री manikrao kokate आणि मुख्यमंत्री devendra fadanvis यांनी देखील या आरोपांना उत्तर देताना सांगितले की बीड जिल्ह्यातील घोटाळ्याची सखोल चौकशी केली जाईल, तसंच अन्य जिल्ह्यात देखील तसा तपास केला जाईल.
हा करदात्यांचा पैसा आहे, यामधील घोटाळ्याचा छडा लावला जाईल. बीडसारखा घोटाळा इतर जिल्ह्यांतही असू शकतो, त्याचीही चौकशी होईल, असं देखील फडणवीस यांनी विधानसभेत जाहीररित्या सांगितले. तर पंतप्रधान Pik Vima योजनेतील कथित घोटाळ्याने शेतकऱ्यांचा विश्वासघात केला असून यामागील दोषींवरती कठोर कारवाईची गरज आहे. आमदार Suresh Dhas यांनी उपस्थित केलेल्या या गंभीर स्वरूपांच्या आरोपांमुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडालेली आहे. आता सरकार या प्रकरणी कोणती कारवाई करतंय याकडे देखील संपूर्ण राज्यातील शेतकऱ्यांचं लक्ष लागलेलं आहे. एकूणच राज्यात तत्कालीन कृषी मंत्री असलेले dhananjay munde यांच्या काळात जो काही Pik Vima घोटाळा आणि अन्य काही लागून असलेले काहीशे सूक्ष्म असे जे घोटाळे आहेत याबद्दल आणि या व्हिडिओबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट्स बॉक्समध्ये मांडायला विसरू नका. आणि आपल्या sahyadri express या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील.